माझ्या माझ्या सर्व गवत फुलांनो, अरे बाळांनो, ऐका रे बाबा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती. बघा किती सुंदर कल्पना केलेली आहे या कवितेमध्ये. गार मंद वारा येतो आहे, मध्ये मध्ये पावसाच्या सरी पण येत आहेत आणि अशा डोंगरावर माळावर पतंग उडवणारे मुलं त्या फुलाच्या प्रेमात पडलेले आहेत. त्याच्यावर या आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये एक सुंदर असं गीत गाणं दिलेलं आहे. त्या गाण्यावर या चांगल्या गोड गळ्या गळ्याच्या गायकांनी सूर लावलेला आहे. हा, त्याला चाल लावलेली आहे. हा हा सूर सजावटीचा सार आपण सगळ्यांनी ऐकायला पाहिजे. गवत फुला रे गवत फुला.
गवत फुला असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. मित्रांसंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग बीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुला हरपून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, निळू निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती. कळी पुन्हा अन गोचिडमानी लाल पाकळी फुलली रे, फुलामध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेले रे, भान हरपुनी गेले रे, भान हरपुनी गेले रे. धन्यवाद.